शिरशिंगे मळईवाडी येथे बुधवार 23 जुलै रोजी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी जगन्नाथ सोनू राऊळ यांच्या गोठ्यावर झाडाची फांदी कोसळून गोठा पूर्णपणे जमीनदोस्त झाला. या दुर्घटनेत गोठ्यात असलेली एक गाभण म्हैस जागीच ठार झाली. या घटनेमुळे शेतकऱ्याचे अंदाजे 65,000 रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच तलाठी सर्जेराव चव्हाण, शिरशिंगे सरपंच दीपक राऊळ आणि पोलीस पाटील गणू राऊळ यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी श्री जाधव यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या घटनेमुळे झालेल्या नुकसानीची शासनाने त्वरित दखल घ्यावी आणि बाधित शेतकऱ्याला तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी सरपंच दीपक राऊळ आणि पोलीस पाटील गणू राऊळ यांनी केली आहे. या आपत्कालीन परिस्थितीत शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी, अशी अपेक्षा शेतकरी राऊळ यांनी व्यक्त केली आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.